श्री स्वामी समर्थ मित्रांनो, श्रावणात महिलांनी पतीच्या प्रगतीसाठी आणि भरभराटीसाठी हे उपाय नक्की करा. हे उपाय फक्त तुम्ही श्रावणातच करू शकता. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी हे माता लक्ष्मी, जो कोणी हा व्हिडिओ पाहत आहे व्हिडिओला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहील त्याच्यावरती माता लक्ष्मीची कृपा सदैव राहील. आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी आणि भरभराट होण्यासाठी त्याचे भाग्य त्याला साथ देत नसेल, नशिबाची साथ मिळत नसेल तर श्रावण महिन्यात ही कामे अवश्य करा. त्याच्या कामाला यश नक्की भेटेल. तुमच्या घरात सुखसमृद्धी येईल. तुमच्या घरात लक्ष्मी सदैव नांदेल. तुमच्या परिवारावर कोणतेही संकट येणार नाही. भगवान महादेव आणि माता पार्वती यांच्या आशीर्वादाने सर्व कार्ये मार्गी लागतील. चला जाणून घेऊया कोणते आहेत ते उपाय. नंबर एक, एका भांड्यात पाणी घ्या आणि त्यात काळे तीळ मिसळा आणि सकाळी याच पाण्याने स्नान करावे. स्नान झाल्यानंतर तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्या आणि त्यामध्ये दोन चमचे कच्चे दूध मिसळा आणि त्या पाण्याने महादेवाला अभिषेक करावा. शिवलिंगाला जल अर्पण करताना श्री शिवाय नमोस्तुभ्यम या मंत्राचा जप करा. हा उपाय श्रावणात पंधरा दिवस तरी करावा लागेल. यामुळे तुमच्या पतीला नोकरीत बढती मिळेल. नंबर दोन, श्रावण महिन्यात मंदिरात घंटा दान केल्याने तुमच्या जीवनात सुखसमृद्धी येईल. करिअरमध्ये येणारे अडथळेही दूर होतील. त्याचबरोबर मंदिरात भस्म देखील दान करावे. बांबूच्या पत्रात भस्म दान केल्याने जीवनात अपार यश मिळते. विशेषतः श्रावण महिन्यात पती पत्नीने एकमेकांशी भांडण करू नये हे नेहमी लक्षात ठेवा. संध्याकाळी महादेवाच्या मंदिरात दिवा लावावा आणि त्यात हिरवी वेलची टाका. यामुळे तुमच्या घरात सुखसमृद्धीसोबतच धनधान्यही भरपूर येईल. नंबर तीन, श्रावणात विवाहित महिलांनी दररोज हिरव्या बांगड्या घालाव्यात. पतीच्या करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी हिरव्या बांगड्या दान कराव्यात. हे दान तुमच्यासाठी खूप भाग्यवान ठरेल. यासोबतच तुम्ही देवी पार्वतीला लाल बांगड्या अर्पण केल्यास तुमच्या पतीला विशेष फायदा होईल.
नंबर चार, हा उपाय करताना फक्त एक पूजेची सुपारी लागणार आहे. तुम्ही कोणत्याही दुकानातून नवीन सुपारी खरेदी करून आणावी. घरी असलेली पूजेत वापरलेली सुपारी अजिबात वापरू नये. ती सुपारी आणल्यानंतर कोणत्याही दिवशी, कोणत्याही वारी, सकाळी किंवा संध्याकाळीही सुपारी तुमच्या देवघरात ठेवावी. देवघरात ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळदी कुंकू आणि अक्षता फुलं वाहून तिची पूजा करावी. अगरबत्ती, दिवा ओवाळावा. त्यानंतर सुपारीच्या समोर बघत तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र याप्रमाणे, ओम नमो भगवते वासुदेवाय. तुम्हाला हा मंत्र एकवीस वेळा बोलायचा आहे. मंत्र बोलून झाल्यानंतर ती सुपारी उचलायची आहे आणि त्यानंतर एका पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये ती सुपारी बांधायची आहे आणि ती सुपारीची पोटली तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर बांधायची आहे. ती सुपारी तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजावर डाव्या किंवा उजव्या बाजूस बाजूस बांधू शकता, पण दरवाजाच्या आतल्या बाजूस बांधायची आहे, म्हणजे बाहेरून कोणाला दिसणार नाही. त्यामुळे तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याची प्रगती होईल, आर्थिक स्थिती बळकट होईल, घरात सुखसमृद्धी, शांती नांदेल. हा उपाय महिलांनी अवश्य करावा. नंबर पाच, घरात नवग्रह शांती करा. जीवनात सुख आणि प्रगतीसाठी नवग्रह शांती करा. याने तुमच्या जीवनातील सगळे ग्रह शुभ होतील आणि मग त्याचे परिणाम तुम्हाला मिळतील. नंबर सहा, पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करा. नोकरी व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी गुरुवारी एखाद्या मंदिरात जाऊन पिवळ्या वस्तू दान कराव्यात. उदाहरणार्थ केळी, पिवळी मिठाई इत्यादी. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आणि व्हिडिओमधील माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय श्रीकृष्ण. जय माता लक्ष्मी.